काय सांगाल परिषद सर्वप्रथम आजची पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं आहे की रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये माननीय श्री संतोष भाऊ चौधरी यांना शरद पवार साहेबांनी आदेश दिला होता की कामाला लागा परंतु ऐनवेळी अचानकपणे श्रीराम पाटील यांना उमेदवारी जाहीर झाल्यामुळं भुसावळ शहरातील रायवेर तालुक्यातील लोकसभे लोकसभा लोक संघातील सर्व पक्षातील लोक हे प्रचंड नाराज झालेले आहे त्याच्यामुळं आजची ही पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे पत्रकार परिषद परिषदेमध्ये जेवढे पक्षाचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी आज सामूहिक राजीनामा देण्याचा प्रस्ताव मांडला त्याच्यामुळं आजची ही पत्रकार परिषद घेण्यात येण्यात येत आहे वरणगाव मुक्तानगर रावेर भुसावळ यावल या संपूर्ण तालुक्यातील जितकेही पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट या संपूर्ण कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी आज राजीनामा सो, आमच्याकडे सोपलेला आहे आमच्याकडे साधारण पूर्ण भुसावळ वरंगाव यावळ रावेर मुक्तानगर पकडून आमच्याकडे दोन आठशे लोकांचे राजीनामे झाले आहेत दोनशे दोनशे वीस पर्यंत साधारण जमा झाले आहेत आणि अजून राजीनामे आमच्याकडे येत आहेत त्याच्यात प्रमुख पदाधिकारी प्रमुख पदाधिकारी म्हणजे सांगितलं गेलं तर जळगाव जिल्ह्याचे उपाध्य उपजिल्हाध्यक्ष राजेंद्र चौधरी वरणगाव तालुकाध्यक्ष दीपक मराठे मी भुसावळ अध्यक्ष दुर्गेश ठाकूर व यावल शहर अध्यक्ष व महिलाचे उपजिल्हाध्यक्ष वरणगावचे अशा सर्व लोकांनी जे प्रमुख पदाधिकारी आहे सर्वांनी राजीनामे आमच्याकडं स्फूर्त केले आणि हे सगळे राजीनामे आम्ही जयंत पाटील साहेबांच्या व्हॉट्सॲपला सगळ्यांना पाठवले हो आहे आणि अजून जे पदाधिकारी बाकीचे हे सर्वे आमच्याकडे राजीनामे पाठवत आहेत हो आणि पंधरा तारखेला भाऊ इथं मिटिंग घेणारे संतोष भाऊ त्यानिमित्ताने पंधरा तारखेला आम्ही हे सगळे राजीनामे भाऊंच्या स्वाधीन करून शेवटी भाऊ जो निर्णय घेतील त्या ठिकाणी आमची सर्वांची पदाधिकाऱ्यांची एकच मागणी सुद्धा की भाऊ आपण ही लोकसभा लढवावी आणि आपण ही लोकसभा जिंकून येऊ असा विश्वास सर्व कार्यकर्त्यांमध्ये आहे आणि जनतेच्याकडनं जे आम्हाला जे फोन येत आहेत जे लोकांचे आम्हाला फोन येत आहेत त्यांच्यामध्ये प्रचंड नाराजी आहे एकनिष्ठा कुठंतरी या ठिकाणी जे भाऊंनी व सगळ्या पदाधिकाऱ्यांनी इतके वर्ष आले जे पक्षाचे काम करत आहेत त्या एकनिष्ठेला कुठंतरी डावलल्या गेल्या आहेत धरशक्ती या ठिकाणी जी जिंकली आहे तर आमची सर्वांची इच्छा आहे सगळ्या भुसावळकरांची नागरिकांची रावेर लोकसभेमधील प्रत्येक मतदाराची जी रास्त मागणी आहे पवारसाहेबांकडं की तुम्ही संतोष भाऊंना तिकीट द्यावा आणि ह्या तिकीटाबद्दल फेरविचार नक्कीच करावा त्या कारणास्तव आम्ही सगळे पदाधिकारी पवार साहेबांकडे व जयंत पाटील साहेबांकडे प्रदे, प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील साहेबांकडे राजीनामे आमचे सोपवत आहोत कोणत्या पक्षातर्फे असं विचार तो विचार संतोष भाऊचे सांगतील संतोष भाऊ जर का म्हटले अपक्ष राहायचं तरी आमची सर्वांची तयारी भाऊंसोबत खंबीरपणे साथ द्यायची हो कारण सांगता येईल काय कारणामुळे संतोष भाऊचं तिकीट कट करण्यात आलं संतोष भाऊंचं तिकीट अचानकपणे जे कट झालेलं आहे ते तर आजपर्यंत कोणालाच कळालेलं नाही आहे की अचानक घेतलेला हा निर्णय कोणत्याच पक्षातील पदाधिकाऱ्याला विचारात न घेता एकाकडे आम्हाला पुण्याला मिटिंगसाठी बोलवलं आणि त्या ठिकाणी आमची मुलाखती घेतल्या आणि आमच्या सांगण्याप्रमाणे तो निकाल न लावता अचानकपणे त्यांनी श्रीराम पाटलांचं जे नाव जाहीर केलं त्याबद्दल सगळे सगळ्यांनाच आश्चर्य आश्चर्याचा अच्छार, धक्का लागलेला आहे भाऊ एकीकडे नाता भाऊ बी जे पीमध्ये गेले आणि शरद पवार गटाचे एकनाथ कळसे आमदार आहे तरी त्यांनी राजीनामा मागितला नाही यामागे नेमकं कारण काय असू शकते नेमकं राजकारणात शिस्त काय हे सामान्य जनता आहे ती भ्रमित झाली आहे की नेमकं कुठला पक्ष कुणाचं काम करतोय हे अद्यापर्यंत कुठेही क्लिअर झालं नाही आहे तरी भाऊ जी भूमिका मांडतील आम्ही त्यांच्याशी सहमत असून त्यांचं काम करणार आहोत